दापोलीमध्ये रूपनगर वसाहतीमध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. यामध्ये पती पत्नी गंभीररित्या जखमी झाले आहेत. दापोलीमधील रूपनगर परिसरामध्ये एका कॉम्प्लेक्समध्ये हा मोठा स्फोट होऊन पती पत्नी भाजले आहेत. सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रूपनगरमध्ये दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. या सिलेंडरच्या स्फोटाच्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या स्फोटामध्ये भाजलेले अविनाश शिर्के वय अडतीस व त्यांची पत्नी अश्विनी शिर्के हे जखमी झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. पती पत्नीला पुढील उपचारासाठी दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे.
स्लायडिंग ब्लायडिंग झालं. एसी पण.